नमस्कार शेतकरी मित्रांनो, महायुतीचा विजय होता सरकारच्या या योजना सुरू, पहा कोणाला मिळणार लाभ. तर शेतकरी मित्रांनो, मी कल्पना तुमचं स्वागत करते आपल्या कृषी Helpline या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ फारच महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठं न स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाचे व्यक्तित्व केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून महिलांना अधिक आर्थिक सक्षम करायचा निर्धार व्यक्त केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचा विस्तार आणि त्यातील महत्त्वपूर्ण बद बदलांबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, सध्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. तर शेतकरी मित्रांनो, मात्र मुख्यमंत्री शिंदे यांनी या रकमेत लक्षणीय वाढ करण्याचे संदेश दिले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार सरकारची अधिक स्थिती सुधारल्यास ही रक्कम टप्प्याने टप्प्याटप्प्याने वाढवून प्रथम दोन हजार रुपये आणि नंतर दोन हजार पाचशे रुपयापर्यंत नेमाचा दिलेला आहे. तर हे महत्त्वाचे पाऊल महिला सक्षम करिता दर्शविले आहे. तर शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरलं आहे. योजनेची अंमलबजावणी आणि पारदर्शकता. मुख्यमंत्री योजनेच्या अंमलबजावणीबाबत स्पष्ट धोरण मांडले आहे. त्यांनी सांगितले की आम्ही कोणतीही कोणतीही कमिटी किंवा मध्यस्थ न ठेवता थेट डी बी टीच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामुळे योजनेची अंमलबजावणी अधिक पारदर्शक आणि प्रभावी होत आहे. यापूर्वीच्या सरकारच्या तुलनेत हे एक महत्त्वाचे बदल आहे, जिथे अनेकदा मध्यस्थानामुळे योजनेचा लाभ थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत नव्हता. विदो विरोधकांचे प्रयत्न आणि सरकारची भूमिका. योजनेला विरोधकांकडून विरोध होत अस असला तरी सरकारने या योजनेप्रती असलेली बांधिलकी स्पष्ट केली आहे. काही विरोधक या योजनेला न्यायालयात आव्हान देण्याचा प्रयत्न करत असेल तरी मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले की कोणीही या योजनेला थांबवू शकणार नाही. त्यांनी विशेष करून नमूद केले की कोणी माईचा लाल ही लाडकी बहीण योजना बंद करणार करू शकणार नाही. शेतकऱ्यांसाठी मोफत वीज बिल योजना, युवक प्रशिक्षण कार्यवर्गामार्फत तरुण तरुणींना सहा हजार ते आठ हजार रुपयांचे पर प्रशिक्षण, मोफत उच्च शिक्षण सुविधा, विकास कामाचा वाढवा मुख्यमंत्र्यांनी केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, दहा वर्षात झालेला विकास कामाचाही वाढवा घेतला आहे. त्यांनी विशेष मेट्रो प्रकल्प आणि समृद्धी महामार्ग यासारख्या महा महत्त्वाकांक्षा प्रकल्पाचा उल्लेख केलेला आहे. यापूर्वीच्या सरकारने या प्रकल्पांना लावलेले स्थगित आदेश हटवून कामाला गती दिल्याचेही त्यांनी नमूद केलेले आहे. महायुती सरकारने दोनशे वीस पेक्षा जास्त जागांवर विजय मिळव मिळवल्याचे नमूद करत मुख्यमंत्र्यांनी पुढील काळात महाराष्ट्र स्थिर आणि विकासोन्मुख सरकार असेल या विश्वास व्यक्त केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी गेल्या पन्नास पॉईंट साठ वर्षातील काँग्रेस राज्यशेवट राजवटीच्या कामाची तुलना मोदी सरकारच्या दहा वर्षातील कामाशी करत वर्तमान सरकारच्या कार्यपद्धतीने पारदर्शकता धरवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.